सगळीकडे hmpv व्हायरसच्या बातम्या असताना आता बुलढाण्यामध्ये एक नवीन व्हायरस आला आहे. या व्हायरसमुळे सर्दी, खोकला असं काहीही होत नसून डायरेक्ट लोकांच्या डोक्याला टक्कल पडतोय. म्हणूनच बुलढाण्यातील पूर्णा नदी काठच्या गावांमध्ये हा कोणता नवीन व्हायरस आला आहे आणि यावर आरोग्य अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव मधील काही गावांमध्ये सध्या एक गंभीर समस्या जाणवत आहे. या गावांमधील काही लोकांना अचानकपणे टक्कल पडत असल्यामुळे सध्या या गावातील ग्रामस्थ चांगलेच घाबरून गेले आहेत. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड व हिंगणा या गावांमधील नागरिकांना सध्या केस गळतीची समस्या मोठ्या प्रमाणात जाणवत असून 3 दिवसांमध्ये नागरिकांना टक्कल पडत आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड व हिंगणा या गावांमध्ये जाणवत असलेल्या या समस्येची प्रमुख अशी कोणतीही लक्षणे नसून अगोदर या सर्व रुग्णांचे डोके खाजते, नंतर केस हातात येतात आणि 3 दिवसात पूर्ण टक्कल पडतो. तर ही समस्या पुरुषांसोबतच महिलांना देखील जाणवत असल्यामुळे अनेक रुग्णांनी या समस्येपासून वाचण्यासाठी खासगी रुग्णालयाची मदत घेतली आहे. तर या गावांमधील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्येचा विचार करता या गावांमध्ये तपासणीसाठी आरोग्य पथक पाठवण्यात आले असून अशुद्ध पाण्याचा वापर अथवा कोणत्याही चुकीच्या सौंदर्य प्रसाधनांच्या वापरामुळे ही समस्या नागरिकांना भेडसावत असू शकते. दरम्यान या गावांमधील पाणी नमुना तपासणीसाठी पाठवण्यात आला असून अजूनही या आजाराचे निदान झालेले नाहीये अशी प्रतिक्रिया आरोग्य अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. तर यावर तुमचे मत काय? तुम्ही या नव्या विषाणूला कोणतं नवीन नाव द्याल ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.